माजी मंत्री पॅन्थर नायक गंगाधरजी गाडे साहेब यांचं दुःखद निधन झालंय. आंबेडकरी चळवळीच्या तिसऱ्या पर्वाचं नेतृत्व त्यांनी सांभाळलं. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील अन्याय अत्याचाराच्या विरोधात पॅन्थरची निर्मिती करून जशाची तसं उत्तर देऊन समाजाला सुरक्षित केलं. समाजाचं रक्षण असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी, नामांतरासाठी त्यांनी जो संघर्ष केला तो इतिहासामध्ये सोनेरी अक्षरांनी लिहिला जाईल. त्यांच्या लढ्याने आमचा अस्मिता जिवंत राहिली. त्यांच्या लढ्यामुळे समाजाचा स्वाभिमान, आत्मसन्मान, अस्तित्व जिवंत राहिलं. आज त्यांच्या जाण्याने आंबेडकरी चळवळीची मोठी हानी झालेली आहे. खरंच गंगाधर गाडे साहेबांसारखे नेते झाले नसते तर आज आमच्यासारखे सुद्धा नवे तरुण चळवळीत आले नसते. त्यांच्या चळवळीचा वारसा आम्ही चालवतोय. तो पॅन्थर लढला म्हणून ही ताट स्वाभिमानाची मान घेऊन आज आम्ही वावरतोय. पॅन्थरनी काय दिलं तर सन्मान दिला, आत्मसन्मान दिला, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. गंगाधर गाडे साहेब यांचा जाण्यामुळे खऱ्या अर्थाने आंबेडकरी चळवळीमध्ये एक दुःखाची लाट पसरलेली. गावागावामधून गाडे साहेबांचे समर्थक, त्या काळचे गाडे साहेबांनी ज्यांना ज्यांना न्याय दिला आक्रमकपणे भूमिका घेऊन, त्या सर्वांना आज खऱ्या अर्थाने दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. गंगाधर गाडे साहेबांसोबत माझ्यासारख्या आंदोलकाला, कार्यकर्त्याला काही काळ काही मुद्द्यावरती लढता आलं, मी माझं या ठिकाणी भाग्य समजतो. आणि गंगाधर गाडे साहेबांना आज शेवटचा अखेरचा जयभीम करतो आणि हे जाहीर करतो की गाडे साहेबांच्या पॅन्थरचा वारसा त्या स्टाईलने चालवण्यात येईल आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आंबेडकरी जनतेच्या रक्षणाचा अजेंडा राबवण्यात येईल. गंगाधर गाडे साहेब, तुम्ही आज आमच्यात नाहीत, परंतु तुमची चळवळ जिवंत आहे आणि जिवंत राहील. गाडे साहेब, तुम्हाला क्रांतिकारी जय भीम.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.